डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मनमाड येथे या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आपले आमदार श्री Suhas Anna Kande, नांदगाव विधानसभा मतदारसंघ यांच्या पुढाकाराने हा जो कार्यक्रम आपण मनमाड या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि जे निमंत्रण देण्यासाठी आपण मनमाडवरून मुंबईला आलेले आहात, जे निमंत्रण आपण मला दिलेले आहे त्याचा मी आनंदाने स्वीकार करत आहे. मोठी आनंदाची अशी बाब आहे. बाबासाहेबांनी जो आपल्याला संदेश दिला, जो आपल्याला महान असा धम्म दिला, ज्या मार्गाने आपण वाटचाल करतो, या संविधान निर्मात्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यथोचित आदराने सन्मानाने गौरव करणे हे आपलं सर्वांचंच कर्तव्य आहे. विशेष म्हणजे आपले लोकप्रिय आमदार श्री Suhas Anna Kande साहेब यांनी पुढाकार घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या कार्याबद्दल जे पुस्तक मी बघितलं ते खरोखर फार वाखाणण्याजोगे आहे की जे आपण भरीव कार्य केलेलं आहे आणि करीत आहात ते सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. हे मनमाडच्या जनतेसाठी, आपल्या विधानसभा सदस्य नांदगाव या विभागातील सर्वांसाठी ही बाब मोठी प्रेरणा निर्माण करणारी, मोठा उत्साह निर्माण करणारी अशी ही बाब आहे की ज्यामुळे सर्वांना एक चांगला आनंदाचा, सुखाचा संदेश या महापुरुषांच्या जीवनातून मिळत असतो. तो आपल्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी त्यांनी घ्यावा आणि या महापुरुषांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण समाजामध्ये, गावामध्ये सर्वत्र सुख शांतीने, मैत्री भावनेने, आनंदाने सर्वांनी जगावं आणि एक दुसऱ्याला आनंद वाटावा, सुख वाटत राहावं, असा हा आनंदमय कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी आपणास निवेदन करत आहे.
सर्व लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या भव्य अशा कार्यक्रमाचं आपण एक सत्य स्वरूप दर्शन घ्यावं.